मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि हे चालले वाघोटे फोडाचं काम. आणि हे ना वाघोटे आपले जुने आजी आजोबा त्यांना चांगल्या प्रकारे माहिती असेल. आणि एकादशीच्या दिवशी आहे ना, दुवादशीच्या दिवशी याची भाजी खातात. पहिले जुने खूप महत्त्व होतं उपवास सोडवायला वाघोट्याची भाजीचं, पण आता दिवसेंदिवस जुन्या गोष्टी लुप्त होत चालल्या आहे ना. काही दिवसांनी आपल्याला काही प्राण्यांचे चित्र लेकरांना फक्त पुस्तकात दाखवता येतील की हा हा प्राणी होता, <laughs> कारण आपणच ते नष्ट करत चाललोय ना. तर सात वाजले, प्राचीन पोळ्या करून घेतल्या, बाजार करून येईपर्यंत पोळ्या करून ठेवते ती. कधी बी वावरात बी गेले ना पोळ्या करून ठेवते, रात्री फक्त भाजी. आणि आज मिस्टरांना खायची अंड्याची पातळ भाजी. आणि मला हे वाघोटे आणले तर हे करून खायचे, म्हणजे कसे लागते मी पण एक्सायटेड आहे, मी पण पहिल्यांदाच खाते. तर मी तर हीच भाजी बनवणार, त्यांना अंड्याची भाजी बनवून देणार. <laughs> दोन दोन भाज्या बनणार आता. डळी शुक्रवारच्या बाजारातून मला भेटले वाघोटे. रानभाजी आहे ही एक, याला असं ठेचून घ्यायला लागली मी. म्हणजे असे सालपटे निघतात बारीक बारीक काढायचे आणि याला उकळून घ्यायचे. दाखवते तुम्हाला करताना पण रेसिपी. तर सगळे फोडून घेते मी. आमच्या शुक्रवारच्या बाजारात भेटली बाई मला, तर आणली मी. आयुर्वेदिक आहे. आता ज्या लेडीजचं आपलं ऑपरेशन वगैरे झाल्यावर कंबर पाठ हे दुखत असते ना, प्रेग्ने आपलं डिलिव्हरीनंतर, त्यांच्यासाठी खूप आयुर्वेदिक भाजी पाहिजे. हे असं असतं ते बोरासारखं दिसतं. बऱ्याच ठिकाणी येतं मार्केटमध्ये, मला वाटलं होतं की नाही येत, पण आज मला दिसले तर आणले मी. ओली हळद पण येते, बरेच आयटम अशी येते, फक्त आपल्याला ते ओळखून बनवता आलं पाहिजे ना, आपल्याला ते खाण्याचा इंटरेस्ट पाहिजे मेन म्हणजे. <laughs> चला मी आता हे बनवते आणि तुम्हाला पण सांगते. याचा टेस्ट आहे ना थोडं कारल्यासारखा स्मेल यायला, म्हणजे कारल्यासारखीच याची भाजी होत असेल मे बी. मी पण फर्स्ट टाईम करायले. चला तुम्हाला दाखवते रेसिपी पण त्याची. हे पहा, ज्याच्यात ज्याच्यात असं कवळं बी निघतं ना ते मी घेते, आणि ज्यात असं निबरट बी निघतंय पाय काही याच्यात, ते हे नाही घ्यायचं, नुसतं हे सालटे सालटे घ्यायचे साईडचे. कोथिंबीर छान आहे ना, फ्रेश फ्रेश भेटली आहे कोथिंबीर.
कारल्याला कसं काही जण मीठ टाकून ठेवतात, तसं याला आहे ना मीठ टाकून ठेवायचं दहा ते पंधरा मिनटासाठी किंवा दहा मिनटासाठी म्हणू आपण. नंतर याला दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. आता याला मी पाच दहा मिनटं तसंच राहू देते. नंतर या याला आहे ना आपण धुवून वाफवायला ठेवूयात. त्याला दहा मिनटं राहू देऊ. हे बघ ताईंनो, याला मीठ टाकल्यावर कसं पाणी सुटलं आहे है ना. चांगलं खळखळ दोन पाण्याने धुवून घ्या. तर मी धुवून घेते, मग पुढची भाजी करताना बघू आपण. आता ताईंनो याला पाच ते दहा मिनटं चांगलं वाफून घ्यायचे. तर वाफवण्यासाठी ठेवून दिलं मी आता. नो त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला ते वाफून घ्यायचे. एकदम सॉफ्ट झालेले. हे बघ, तर खूप गरम असन. हे बघा लगेच सॉफ्ट होतात. आता मी त्यातलं एक्स्ट्रा जे पाणी आहे ते काढून घेते. थोडंसंच पाणी आहे ना एक्स्ट्रा, तेवढं आहे ना काढून टाकते. ताईंनो सामग्री ही अशी आपली शेंगदाणे, लसण, हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ. या अंड्याच्या भाजीसाठी भाजून घेते. आणि कांदा टाकला मी परतायला. कांदा आपला बऱ्यापैकी परतत आलाच आहे. आणि हे ना हिरवी मिरची ते वाटण तुम्हाला दाखवलेलं. बस आता ते कांदा परतला की हे घेते मी. गॅस थोडा कमी करते. आणि हे मला मिरचीचं वाटण बस याला आता परतून घ्यायचं. थोडीशी हळद टाकू असं वाटाय ना मला. बघा आता ते वाघोटे तर वाफवलेलेच आहे, तरी त्याला असं थोडंसं परतून चांगलं घ्यावं लागेल ना. झाली आपली भाजी रेडी. तर त्याला आहे ना प्लेट ठेवून एक दोन वाफा काढून घेते मी. झाली शिमला मिरचीसारखी. टेस्टला कशी लागती ते तुम्हाला टेस्ट करून दाखवते नंतर. मिस्टरांसाठी पातळ अंड्याची भाजी रेडी आहे आणि इथं आमच्यासाठी वाघाट्याची भाजी रेडी आहे. चला या जेवायला मंडळी. कशी झाली भाजी? चांगली झाली का? आरू बाय आरूची ढवळं खायली, पिवळं मांजरीला ठेवून आली. आणि आमची वाघाट्याची भाजी. श्रुती खाऊन बघ कशी झाली. तर पहिलीच वेळेस खायली श्रुती बी.
बाजारात आले ते.
हो, कारल्यासारखी आहे ना थोडी थोडी.
एखाद व्हायचं मला पाहायला मग ओळखलंच ना काय काय.
आहे ना, आता याच्यात घेतलेलं फोटो दाखवत तुम्हाला. हे बाय, हे काय असं मोसंबीवाणी, लहान आपलं लिंबावानी.
वो मेरा मोसंबी है. असं गट
दाखवत तुम्हाला, फोटो दाखवते.
ते आपल्या घरात.